नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की एखाद्या पुतळ्याच्या घोड्याचे पाय हवेत आहे का जमिनीवर टेकलेत, तर त्याच्यानुसार ते काय संकेत देतात याच्यावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर त्यानुसार पुतळा बसवण्याची जी संकल्पना आपण पाहिली तर बऱ्याच वेळा म्हटलं जातं की परदेशातून ही संकल्पना भारतामध्ये आली, मात्र तसं नाहीये. प्राचीन कालखंडापासून भारतामध्ये पुतळा उभा करण्याची संकल्पना होती. मग ती कदाचित प्राचीन कालखंडातला आपण अफगाणिस्तान प्रांतामध्ये असणारे जे बुद्धांचे पुतळे आपण पाहिले असतील आणि त्याच्यानंतर श्रावणबेळगोळ या ठिकाणचा असणारा महावीरांचा पुतळा पाहिला असेल, तर ही पुतळ्याची संकल्पना प्राचीन आहे. मात्र एखाद्या महनीय अशा प्रकारच्या महापुरुषांचे पुतळे हे बसावेत अशा प्रकारची संकल्पना मात्र आपण युरोप खंडापासून, खास करून इंग्रजापासून आपण स्वीकारली असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मग ही चर्चा करत असताना आपण महाराष्ट्रामध्ये जे काही पुतळे आहेत, खास करून शिवरायांच्या पुतळ्यावर आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर त्यानुसार हे पुतळे बसवत असताना नेमके त्याचे काय संकेत असावेत हा भाग इथं आपल्याला पाहायचा आहे. आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, खालचं बटन दाबा आणि आपल्या जी कमेंट्स असेल ते द्या, लाईक करा आणि आवडल्यास निश्चितच शेअर करा. चर्चा आपण या ठिकाणी करूया. तर त्यानुसार ज्यावेळेस आपण फक्त शिवरायांच्या पुतळ्याचा आपण आढावा घेऊया, तर शिवरायांचा पुतळा बसवत असताना आपल्याला दिसतंय की कुठेही आपल्या नजरेसमोर शिवरायांचा एक पुतळा आणा. शिवरायांच्या पुतळ्याची एकतर जी दिशा असेल ती उत्तर दिशेला आहे. काही संकेत असतात, तर त्या संकेतानुसार आपल्याला एक दिवस दिल्लीवर लाल किल्ल्यावर दिल्लीच्या झेंडा फडकावायचा आहे आणि म्हणून ते अधूर राहिलेले स्वप्न म्हणून शिवरायांची जी काही पुतळ्याची तोंड असतील कदाचित ते उत्तरेच्या दिशेने त्या ठिकाणी लावण्याचे संकेत आहेत, असं लिखित नसतं. त्यानंतरचा दुसरा भाग, आपल्या पुढे आणखी एक पुतळा आणा किंवा आणखी पुतळ्याचं समोर चित्र आणा, तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की शिवरायांच्या जो पुतळा असेल त्या घोडा जो असेल त्या घोड्याचा एक पाय उचललेला असतो. आपल्या पुढं हा प्रश्न पडला पाहिजे नेमकं काय आहे, सर्वच ठिकाणी सारखं कशामुळे आलेलं आहे. तर त्यानुसार हे कुठे लिखित नसतं, मात्र काही संदेश असतात. तर त्या संदेशामध्ये आत्ता सांगितल्यातलं शिवरायांच्या पुतळ्याच्या घोड्याचा एक पाय पुढचा जो असेल तो वर उचललेला असतो. त्याचबरोबर आपण जर राणी लक्ष्मीबाईचा पुतळा पाहिला असेल आणि त्याचबरोबर नेसरीचा प्रतापराव गुजरांचा पुतळा पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की त्याचे दोन्ही पाय वर उचलले आहेत. मग याच्यामागे काही संकेत आहेत का? तर ते संकेत निश्चितच आहेत. तर त्यानुसार सांगितलं जातं किंवा संकेत अशा प्रकारचे पाळले जातात, ज्याचं युद्धामध्ये प्रत्यक्षपणे मरण तो काही महापुरुष किंवा ते असेल व्यक्ती असेल तर ती युद्धामध्ये मरण पावले असेल लढत असताना त्याच ठिकाणी मरण पावले असेल तर त्याचे जे पुतळा असेल ते पुतळा बसत असताना त्यांनी दोन्ही जे पाय असतील ते वरच्या बाजूला असावेत असं त्या ठिकाणचा संकेत आहे. आणि म्हणून आपण प्रतापराव गुजराचं उदाहरण घेतलं किंवा त्यानंतर असणाऱ्या राणी लक्ष्मीबाईंचं उदाहरण घेतलं, या दोन्ही पुतळ्यांचं जे असेल हे जे पाय असतील ते वरच्या बाजूला त्या ठिकाणी दाखवले. नेसरी या ठिकाणी आपल्या सेनापतींचा जो पुतळा असेल तो त्याच ठिकाणी आपल्याला तशा प्रकारे दिसून येणार आहे. दुसरा मुद्दा की शिवरायांचं जे असेल तर शिवरायांचा पुतळा सुद्धा एक पाय वरच्या बाजूला असतो आणि संकेत पाळला जातोय की अजूनपर्यंत तरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा अन्य ठिकाणी छत्रपती संभाजीरायांचा कुठेही अश्वारूढ पुतळा दिसत नाहीये, हे संकेत आहेत. तर तशानुसार ज्यावेळेस आपण शिवरायांच्या पुतळ्याचा विचार करतो तर तो का दाखवला जातो, तर ज्या असणाऱ्या जो एखादा योद्धा असेल तर एखाद्या योद्ध्याचं आयुष्यभर त्यानं भरपूर अशा प्रकारचं कष्ट घेतलं, अनेक ठिकाणी ते जखमी झाले आणि त्यानंतर जखमी होऊन त्यानंतरच्या कालखंडामध्ये त्यांना निधन आलं असेल तर त्याचा जो पुतळा असेल किंवा त्या व्यक्तीचा किंवा त्या महापुरुषाचा जो पुतळा असेल तर त्या पुतळ्याला अश्वारूढ पुतळ्याचा घोड्याचा एक पाय वरच्या बाजूला उचललेला दाखवला जातो. मग त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय आहेत आणि तिकडं आपण जर उत्तर भारतामध्ये गेलो तर महाराणा प्रतापचाही पुतळा तशाच प्रकारे त्या ठिकाणी दाखवला जातो. म्हणजेच एकंदर हा जो पुतळा असेल हा पुतळा एखाद्या पराक्रमी पुरुषाचा ज्यांनी आपल्या असणाऱ्या राज्यासाठी भरपूर अशा प्रकारचं कष्ट वेचलं, भरपूर अशा प्रकारच्या यातना सोसल्या, मग त्यानंतरच्या कालखंडामध्ये ते जखमी होऊन किंवा आजारानं त्यांचं निधन झालं असेल तर सांगितलं जातं की त्याचा जो असेल पुतळा बसवत असताना त्याचा जो पुतळ्याचा एक पाय वरच्या बाजूला असावा. साहजिकच आहे, शिवरायांचे संकेत आज महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी एका ठिकाणी पाळले जातात. आता महाराष्ट्रच नाही, आपण जर बेंगलोरकडून सुरुवात केली, बेंगलोरमध्ये शिवरायांचा पुतळा घ्या, खास करून विजापूर शहरामध्ये जिथं शिवरायांचा आदिलशाहवर वैर होतं त्या विजापूर शहरामध्ये शिवरायांचा पुतळा आहे, त्याचंही आपण जर अवलोकन केलं तर त्याचाही पाय एका वरच्या बाजूला आहे. हैदराबाद शहरामध्ये जिथं कुतुबशहाबरोबर शिवरायांचा सामना झालेला आहे तिथंही आपण पाहिलं असेल. आणि आग्रामध्ये ज्या ठिकाणी शिवराय अडकून पडले होते ते आग्र्याचा किल्ला, तर आग्र्याच्या किल्ल्याच्या समोरच्या बाजूला जर जो आपण पुतळा पाहिला असेल तर तिथंही आपण पाहिलं एक पाय वरच्या बाजूला या पुतळ्याचा दाखवलेला आहे. दिल्लीमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं असेल तशाच प्रकारे आपल्याला संकेत दिसत आहेत. तर अशा रीतीने एकंदर हे संकेत पाळत असताना महाराष्ट्राचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर महाराष्ट्रामध्ये राजर्षी शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज म्हणजेच आपण एका बाजूला राजश्रींना फार अशा प्रकारचं पुरोगामी मानतो, मात्र ज्यावेळेस पुरोगामीचा विचार करीत असताना सुद्धा शिवरायांचं मंदिर उभा करण्याचं काम सुद्धा याच असणाऱ्या शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं. म्हणजेच त्यांनी पन्हाळगडावर तिथं शाहू महाराजांचं छान अशा प्रकारचं मंदिर बांधलं. ज्या ज्या ठिक ज्या ज्या वेळेला तिथं जातील तर त्या त्या वेळेला त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय ते बाहेर त्या ठिकाणी मंदिरातून बाहेर पडत नसेल किंवा किल्ल्याच्या बाहेर जात नसेल. कोल्हापूर शहरामध्ये त्यांनी स्वतंत्रपणे मंदिराची निर्मिती केली. आणि एवढंच नाही तर राजर्षी शाहू महाराजांचं जे शिवरायांचं प्रेम जर आपण पाहिलं तर हातावर त्यांनी शिवरायांचं शिल्प जे असेल गोंधन त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या हातावर कोरलं होतं आणि त्याचे सुद्धा ते पूजा करून दर्शन घेतल्याशिवाय अन्न ग्रहण करत नव्हते. म्हणजेच एकंदर या राजर्षी शाहू महाराजांनी शिवरायाप्रती जे काही काम केलं आणि म्हणून त्यांच्या हयातीमध्ये त्यांची इच्छा होती की शिवरायांचा या महाराष्ट्रामध्ये कुठंच पुतळा नाही, तो पुतळा असावा. एकोणीसशे सतरा साली तशा प्रकारची संकल्पना मांडली. अनेक अशा प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी आल्या, तो भाग वेगळा. आणि त्यानंतर आपण पाहिलं सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस ला या पुतळ्याचं मूर्त स्वरूप आलं आणि भारतातला जगातला सर्वात पहिला पुतळा या राजश्रींच्या संकल्पनेतून पुण्यातील भांबुर्डी या ठिकाणी उभा राहिला. म्हणजे शिवरायांचा पहिला जो पुतळा असेल तर तो पुणे या ठिकाणी उभा राहिला एकोणीसशे अठ्ठावीस साली. हा भाग इथं महत्वाचा आहे. आता त्यानंतरच आपण जर उल्लेख पाहायला लागलो की याच्याकरता म्हणजे हे जे काही पुतळे असतात या पुतळे कसे असावे याच्याकरता जे नानासाहेब करमरकर ज्यांनी पूर्ण हयात शिवरायांच्या पुतळ्यावर त्या ठिकाणी घालवली, म्हणजे जगातलं एक अजब अशा प्रकारचं रसायन म्हणून, कारण का पुतळे बनवण्याची संकल्पना आपल्याकडे नव्हती, ते कसे बनवायचे, त्याचा धातू, ते काही सर्व साधन सामग्री नसताना करमर सारखा करमरकर सारख्या शिल्पकाराने, अनेक अशा प्रकारच्या शिल्पकारांनी याच्यामध्ये आपला जीव ओतला आणि तशा प्रकारचे संकेत पाळले. आणि त्याचमुळं भारतामध्ये कुठेही जाल आपण तर आपल्याला शिवरायांच्या पुतळ्याचा एक पाय वरच्या बाजूला उभा असलेला दिसतोय किंवा वर वर उचललेला दिसतोय, बाकीचे तीन पाय टेकलेले दिसतात. मात्र याला दोन अपवाद या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर पहिला अपवाद आहे की जो अपघात झाला आजच्या दिवशी, जो अपघात झाला म्हणजेच एकंदर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, आपल्याला माहित आहे मालवण जवळील जो राजकोट किल्ला आहे तर राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा एक पुतळा उभा केला होता. तो पुतळा उभा केला होता गेल्याच वर्षी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला पस्तीस फूट उंचीचा शिवरायांचा पुतळा या राजकोट किल्ल्यावर उभा केला होता आणि ते तो पुतळा आज कोसळलेला आहे. आता इथले संकेत, मी कुठल्याही प्रकारच्या धर्मात कुठल्या संकेतात जात नाही, मात्र दुर्दैवानं आपल्याला म्हणावं लागेल इथं अश्वारूढ पुतळा बसवण्याच्या ऐवजी एक वेगळ्या अशा प्रकारचं शिल्प उभा केलं. ते शिल्प कुणी कशा प्रकारे त्याचं काही जे काय असेल, जे काही चित्र डिझाईन केलं असेल हे माहीत नाही, मात्र एक वेगळ्याच अशा प्रकारचा पुतळा, पस्तीस फूट उंचीचा वेगळा पुतळा, तो दिसायलाच मूळ तर खरं तर वेगळ्या पद्धतीने दिसत होता आणि आज तो कोसळला आहे. म्हणजे ही अतिशय खेदजनक अशा प्रकारची बाब आहे. म्हणजे आपण कुठं काय खावं याचं भान या ठिकाणी असणाऱ्या संबंधिताला असलं पाहिजे. त्यामुळं पहिला तर निषेध आपण या ठिकाणी महत्वाचा आहे की अशा प्रकारचं पुतळ्याचं जी काही संकल्पना असेल ही संकल्पना तिथं आपल्याला विचित्र पाहायला मिळते. आणि दुसरं जे काही जे काही शिल्प असेल किंवा पुतळा असेल तर तो आहे जालना जिल्ह्यातल्या अंबड या ठिकाणी. तर अंबड या ठिकाणी सुद्धा आपण जर पाहिलं असेल तर अंबडला शिवरायांच्या पुतळ्याचे दोन्ही पाय त्या ठिकाणी उचललेले आपल्याला दिसतात. याचाही अभ्यासक कोण आहे माहित नाही आहे. जगावेगळा असं काय करायला गेला तिथला असणारा कुणी जो शिल्पकार असेल.
खरं तर हे बसवणाऱ्याला माहीत नसतं, आपण दोष त्यांना देत नाही, मात्र शिल्पकार नेमका कोण की याला अशा प्रकारे सुचावं. अंबडचा पुतळा सुद्धा दोन्ही पाय वर त्या ठिकाणी दाखवलेत, ही सुद्धा संकल्पना चुकीची आहे असं माझं स्पष्ट या ठिकाणी मत आहे. आता म्हणाल तुम्ही की हे कुठे लिहिलंय का? लिहे प्रत्येक गोष्ट संकेतावर असतात, लिहिलेल्या नसतात. सुरुवातीला सांगितलं की उत्तर भारताकडं किंवा दिल्लीकडं तोंड करून शिवरायांचे पुतळे बसवलेत, याच्या मागे कुठे संकेत होतात? तर काही संकेत त्या ठिकाणी परंपरेनं पाळले जातात. हे दोन्ही परंपरा आपल्याला अंबड असेल किंवा राजकोट या ठिकाणी दोन्ही परंपरा त्या ठिकाणी पाळलेल्या नाहीत, हे आपल्याला याच्यातून स्पष्ट दिसतंय. तर अशा रीतीने एकंदर शिवरायांचे पुतळे असतील किंवा जगातले पुतळे बसवत असताना ज्या संकल्पना सांगितल्या की प्रत्यक्ष युद्धामध्ये ज्याचं निधन झालं असेल त्याच्या असणाऱ्या घोड्याचे दोन्ही पाय त्या ठिकाणी वर असतात आणि ज्याचं ज्यांनी भरपूर अशा प्रकारचं कष्ट सोसलं असेल, अनेक लढाया झगडे किंवा जखमा खाऊन आपण याच्यासाठी झटलो असेल आपल्या देशासाठी किंवा धर्मासाठी आणि त्याच्यानंतर त्यांचं निधन झालं असेल तर त्यांच्या पुतळ्याचा असणारा जो एक पाय त्या घोड्याचा वरच्या बाजूला असतो हा भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यामुळे शिवरायांच्या पुतळ्याचा एक पाय घोड्याचा वर असतो हा इथं महत्वाचा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.